जगातील नंबर एकची कंपनी असलेल्या हिरो मोटोकॉर्पनं हिरो विडा व्ही एक्स दोन ही इलेक्ट्रिक बाईक तयार केली आहे. नवीन हिरो विडा व्ही एक्स दोन या मॉडेलचं नुकतंच Kolhapur आत अनावरण झालं. युनिक हिरो आणि एस एम घाटगे हिरो या शोरूममध्ये मान्यवरांच्या हस्ते नवीन हिरो विडा इलेक्ट्रिक बाईक लॉन्च करण्यात आली.
पेट्रोल आणि डिझेलमुळं प्रदूषण वाढतंय, त्याला पर्याय म्हणून इलेक्ट्रिक वाहनांना वाढती पसंती आहे. जगातील नामांकित अशा हिरो मोटोकॉर्प या कंपनीनं हिरो विडा व्ही एक्स टू ही इलेक्ट्रिक दुचाकी मार्केटमध्ये आणली आहे. Kolhapur आतील युनिक हिरो आणि एस एम घाटगे हिरो इथं या नव्या गाडीचं अनावरण करण्यात आलं. प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर आणि यूट्यूबर गणेश पवार यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत या गाडीचं अनावरण झालं. विडा व्ही एक्स टू ही इलेक्ट्रिक स्कूटर अत्यंत देखणी आणि आकर्षक असून सध्या ती सात रंगात उपलब्ध आहे. विडा व्ही एक्स टू ही आधुनिक फीचर्सनं परिपूर्ण असून या दुचाकीमध्ये इको, राईड आणि स्पोर्ट्स असे तीन ड्राईव्ह मोड आहेत, तर रिव्हर्स मोडसुद्धा दिला आहे. वैशिष्ट्य म्हणजे रिमुवेबल बॅटरी असल्यानं दुचाकी सहजरित्या कुठंही चार्ज करता येते. या इलेक्ट्रिक दुचाकीला T F T display, Bluetooth connectivity, U S B charger port, बारा इंची diamond cut alloy wheels, front disc brake अशी फीचर्स आहेत. यासोबतच टू व्हीलर इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये बॅटरी ॲज सर्व्हिस ही संकल्पना हिरो मोटो कॉर्पनं प्रथमच आणली आहे. त्यामुळं ही दुचाकी ग्राहकांच्या पसंतीला उतरत आहे. अत्यंत अल्पकाळात Kolhapur आतील दोन्ही शोरूममध्ये एकशे एक दुचाकींची विक्री झाली आहे. यावेळी युनिक एस एम जी हिरोचे कांतीलाल चोरडिया, श्रीमती कल्पना घाटगे, विशाल चोरडिया, मिलिंद घाटगे उपस्थित होते. या दुचाकीची टेस्ट राईड घेण्यासाठी शोरूमला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलंय.